काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना वडवणीकरांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
यामध्ये 28 भारतीयांना मरण पत्करावं लागलं. अशा त्या पाकड्याचा आपण जाहीर निषेध व्यक्त करून या ठिकाणी आपण श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. उपस्थितांचे मी त्यांच्या मॅसेज आणि त्यांच्या कॉलवर या ठिकाणी पाहिला आपल्या सर्वांचे आभार. कारण भारतीय असताना देखील आतंकवादी जो हल्ला करतायत त्याच्यामध्ये निष्पाप बळी पण केलेले आहे. त्यांना आपण आपल्या पायाची बूट असेल, चप्पल असेल काढून आपण 2 मिनिटासाठी आपण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करणार आहोत.
सर्व पक्षीय वडवणीकरांच्या वतीने झालेल्या भ्याड हल्ल्यातील नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. आज केंद्रीय मंत्रिमंडळाची महत्वाची बैठक आहे आणि या बैठकीमध्ये तिन्ही सैन्य दलाच्या प्रमुखांची खास उपस्थिती आहे.
भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! भारत माता की जय! वंदे मातरम! जय श्रीराम!
या हल्ल्याचा पूर्ण जगभरातून निषेध होत आहे. हा हल्ला व्यर्थ जाणार नाही अशी भारतीयांनी शपथ घेतलेली आहे. पाकिस्तानला धडा शिकवल्याशिवाय भारत स्वस्थ बसणार नाही अशी भारताची भूमिका आहे. आज तिन्ही दलाच्या सैन्य प्रमुखांची महत्वाची बैठक आहे. पंतप्रधानांच्या उपस्थितीमध्ये दिल्लीमध्ये बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये काय निर्णय होत आहेत याकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागून आहे. जगातील अनेक देशांनी भारताला पाठिंबा दर्शवलेला आहे. हा हल्ला भ्याड हल्ला आहे आणि माणुसकीला काळीमा फासणारा हल्ला आहे. निष्पाप नागरिकांचा या हल्ल्यामध्ये बळी गेलेला आहे. या निष्पाप नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी वडवणीकरांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. सर्व पक्षांच्या वतीने सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते, कार्यकर्ते उपस्थित होते, मान्यवर उपस्थित होते. यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या झालेल्या हल्ल्यातील निष्पाप नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. जय जवान, जय किसान, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणाही देण्यात आल्या. एवढंच नव्हे तर भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील युद्ध होण्याच्या उंबरवट्यावर आहे. काय?
भारत माता की जय.